बचत गटाच्या महिलांचे सक्षमीकरण आणि उन्नती व्हावी यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळुंके यांच्या आदेशानुसार सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत यंदाच्या गणेशोत्सवासाठी उमेद अंतर्गत बचत गटाच्या महिलांनी शाडू मातीपासून गणपती तयार केले. गणेशाच्या मूर्ती खरेदी करून गणेशाचं स्वागत करूया असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
पंचायत समितीचे सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गणेश मूर्तीची खरेदी करावी म्हणून उमेद अंतर्गत बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या शाडूच्या मूर्तीचे स्टॉल गंगापूर येथील पंचायत समितीच्या आवारात लावण्यात आले असून या स्टॉलचे उद्घाटन गंगापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुहास वाघचौरे, सहाय्यक गट विकास अधिकारी अक्षय भालेकर यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे शाडूपासून बनवण्यात आलेल्या गणेश मूर्तीच्या विक्री मोठ्या प्रमाणात व्हावी आणि पंचायत समितीच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी शाडूच्या गणेश मूर्तींचीच खरेदी करावी असं आवाहन गट विकास अधिकारी सुहास वाघचौरे, सहाय्यक गट विकास अधिकारी अक्षय भालेकर यांनी केलंय. यावेळी विस्तार अधिकारी भारत घुगे, मधुकर चव्हाण, ग्रामविकास अधिकारी रमेश मुळे यांच्यासह उमेद बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
अ, गट अ, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पंचायत समिती अ, गंगापूर येथे माननीय गटविकास अधिकारी साहेबांच्या शुभ हस्ते आज अ, गणपती विक्री स्टॉलचं उद्घाटन झालेलं आहे. तरी अ, सर्व जे आपले अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत व अ, गंगापूर अ, पूर्ण तालुक्यातील जे नागरिक असतील सर्वांना आवाहन करण्यात येते की महिला बचत गटांना ताकद मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांच्या हाताने तयार केलेल्या ह्या मूर्तींची खरेदी आपण सर्वांनी करावी अशी विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव सीमा अनिल मोरे, राहणार माळीवाडगाव. माझ्या समूहाचे नाव रेणुका माता स्वयंसहायता समूह. उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आम्ही आज या ठिकाणी शाळू मातीपासून बनवलेले हे गणपती आहे आणि माननीय श्री बी डी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण आम्ही पंचायत समिती येथे स्टॉल लावलेला आहे. मी सर्व सर्वांना आव्हान सर्वांना सांगू इच्छिते की की आम्ही आज हे गणपती स्वतः हाताने बनवलेले आहे आणि साहेबांच्या आदेशानुसार आम्ही हे गणपती दहा टक्के सूट यानुसार देऊ, पण सगळ्यांनी हे गणपती आमचे खरेदी करावे आणि आमच्या उद्योग व्यवसायाला बळ वाढावं एवढीच आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
कमीत कमी कमीत कमी दर किती आहे गणपतीचे आणि जास्तीत जास्त किती आहे?
आमच्या या गणपतीचे दर दीडशे रुपयापासून तर दोन ते अडीच हजारापर्यंत दर आहे. तरी सर्वांनी हे गणपती खरेदी करावे असं मी सर्वांना आव्हान देते. धन्यवाद.
आज पंचायत समिती गंगापूरच्या या प्रांगणामध्ये आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख गटविकास अधिकारी साहेब सुहासजी वाकचौरे साहेबांच्या हस्ते आज या मॉलचं मार्टचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. तर पंचायत समितीच्या मार्फत मी आज सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सर्वांनी आपल्या ज्या काही माता भगिनी आहे बचत गटाच्या, त्यांनी हे काय एकदम सुंदर असे अ, गणपतींच्या मूर्ती या ठिकाणी आपण स आणलेल्या आहेत, तर सर्वांनी इथून खरेदी कराव्यात, हेच मी पंचायत समितीच्या मार्फत या ठिकाणी आवाहन करतो.